आनंद गौतम बुद्धांना म्हणतात, भंते, मूलगंध, सारगंध आणि पुष्पगंध हे गंधाचे तीन प्रकार सर्व जगात ज्ञात असले तरी पण असा कोणता गंध आहे की ज्याचा सुगंध वाऱ्याच्या दिशेने वाहतो व वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने वाहतो? तेव्हा गौतम बुद्ध म्हणतात, मूलगंध, सारगंध आणि पुष्पगंध हे गंधाचे तीन प्रकार सर्व जगात ज्ञात असले तरी एक असा गंध आहे की ज्याचा सुगंध वाऱ्याच्या दिशेने वाहतो, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने वाहतो नव्हे तर सर्व दिशांना वाहतच राहतो. तो गंध म्हणजे महापुरुषांच्या विचारांचा गंध. मला असं वाटतं की या महाराष्ट्राला तारण्यासाठी याच महापुरुषांच्या विचारांची गरज आहे. नमस्कार, मी तन्वीर रवींद्र दवणे, श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल कोर्टी, इयत्ता नववीचा विद्यार्थी, तुमच्या समोर विषय मांडत आहे, पुरोगामी विचारांची महाराष्ट्राला गरज. चोवीस फेब्रुवारी सोळाशे छत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराजांचा जन्म झाला. हे आनंदाची बातमी पण पंडितांसाठी मेजवानीचीच गोष्ट होती. का? कारण राजाराम महाराज पालथे जन्माला आले. ते धावत धावत राजांकडे गेले व म्हणाले, महाराज तुम्हाला मुलगा झाला आहे, तुम्हाला पुत्र झाला आहे, पण एक अपशकून झाला आहे. तेव्हा राजे म्हणाले, कसला अपशकून? तेव्हा पंडित म्हणाले, तुमचे राजाराम महाराज पालथे जन्माला आले. अरे तसे राजे म्हणाले, हा अपशकून नाही, हा शकून आहे. ज्या अर्थी राजाराम महाराज पालथे जन्माला आले, उद्या दिल्ली पालथी घातल्याशिवाय राहणार नाहीत. अरे अंधश्रद्धेला लाथाडणारा माझा राजा कुठं? आणि आज ॲस्ट्रोटॉक सारख्या ॲप्लिकेशनहून स्वतःचे भविष्य बघणारे आजचे युवक कुठं? म्हणून आज या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुरोगामी विचारांची गरज आहे. अरे हाथों की लकीरों से नसीब नहीं बदलते, अरे हाथों की लकीरों से नसीब नहीं बदलते, नसीब तो उनके भी बदलते हैं जिन्हें हाथ ही नहीं होते, नसीब तो उनके भी बदलते हैं जिन्हें हाथ नहीं होते. सतीप्रथा, चूल आणि मूल या प्रथेमध्ये बांधल्या गेलेल्या स्त्रियांना आणि मुलींना घराचा उंबरा ओलांडून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी केले. पण त्यांना बक्षीस काय मिळाले? शेण, चिखल शिव्या शाप. पण त्या थांबणाऱ्या, त्या लढल्या, झुंजल्या, पण झुकल्या नाहीत. आणि आज महिलांना काय सांगितलं जातं? सातच्या आत घरात. ती स्त्री घरातही सुरक्षित नाही, घराच्या बाहेरही सुरक्षित नाही, आणि ती स्त्री जिथे काम करते तेथेही सुरक्षित नाही. निर्भया कांड, हथरस कांड, ठाण्यात मुलीला मंदिरात बलात्कार करण्यात आला, रुईखेड येथील महिलेला नग्न करून मारहाण करण्यात आली, आणि एकीकडे स्त्री पुरुष समानतेचा नारा दिला जात आहे. अरे स्त्रियांना आद-, आधाराची नाही तर जिजाऊ, अहिल्या आणि सावित्रीच्या निर्धाराची गरज आहे. अगं सावित्री, अगं सावित्री, तू शिकली म्हणून आमची आई बहीण टिकली ग सावित्री, नाहीतर कधीच विकली असती ग सावित्री, नाहीतर कधीच विकली असती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुरोगामी विचारांची आज आपल्या महाराष्ट्राला गरज आहे. माणसे मनाने, माणसे जातीने नाही तर कर्माने श्रेष्ठ पाहिजेत. माणसे जातीने नाही तर कर्माने श्रेष्ठ पाहिजेत. माणसे धर्माने नाही तर स्वकर्तृत्वाने मोठे पाहिजेत. माणसे धर्माने नाही तर स्वकर्तृत्वाने मोठे पाहिजेत. अरे जाती जातीच्या आणि धर्माधर्माची विषमता जाळून टाकण्यासाठी फुले शाहू आंबेडकरांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली आणि सांगितले, अरे माणुसकीच ही जात आहे, अरे माणुसकीच खरी जात आहे आणि माणुसकीच सर्वात मोठा धर्म आहे. अरे माणुसकीच सर्वात मोठा धर्म आहे. अरे भगवत गीता कहते तू हिंदू बन, अरे भगवत गीता कहते तू हिंदू बन, बाइबल कहता है तू ख्रिश्चन बन, अरे बाइबल कहता है तू ख्रिश्चन बन, कुरान शरीफ कहता है तू मुसलमान बन, लेकिन मेरे बाबा साहब जी का संविधान कहता है अरे इंसान तू पहले इंसान बन, अरे इंसान तू पहले इंसान बन. पण आज आमच्या महाराष्ट्रातील लोकांच्या मनात धर्माधर्माचे आणि जाती जातीचे विष पेरले जात आहे. आंदोलने, दंगली, अन्याय, अत्याचार घडवले जात आहे. म्हणून आज या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांची गरज आहे. शेवटी जाताना एवढेच म्हणते, बुद्ध शाहू भीमराव फुले, अरे बुद्ध शाहू भीमराव फुले या भूमीवरी जन्मले, या भूमीवरी जन्मले, त्यांनी शिक्षण केले खुले ग शेजारी न सखे बाई, त्यांनी शिक्षण केले खुले ग शेजारी न सखे बाई. त्या क्रांती सूर्यानं दिला एक जीवन मार्ग खुला, सत्य शोधक तारीन तुला ग शेजारी न सखे बाई. धन्यवाद.